आजचा दिवस माझ्यासाठी खूप अवघड दिवस आहे. मला हे सगळं बोलत असताना माझा मागच्या दहा बारा वर्षाचा संघर्ष आठवतोय. मी बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या गोदाकाठच्या मिरगाव या अत्यंत छोट्या गावामध्ये जन्मलेली मुलगी होते. माझ्या कुटुंबाला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही. माझे वडील साधे ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा नाही. पण मी जे शेतकऱ्यांसाठी काम करत होते त्याच्यामुळे मला वयाच्या एकविसाव्या वर्षी पंचायत समिती सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलं गेलं आणि मला शेतकऱ्यांच्या वेदना कळल्या, कारण की मी शेतकऱ्याच्या पोटची होते म्हणून. त्यानंतर मी शेतकऱ्यांसाठी अनेक आंदोलने केले. माझ्या वयामधल्या सगळ्याच मुली असतील ज्या वयामध्ये नटत फुटत असतात त्या वयामध्ये मी सगळं बाजूला ठेवलं. सकाळी एकदा आयुष्यामध्ये आरशात पाहिलं की दुसऱ्या दिवशीपर्यंत मी आरशात सुद्धा पाहायचे नाही. पण शेतकऱ्यांसाठी मी माझं आयुष्य झोकून दिलं आणि ऐन तारुण्यामध्ये पाच गुन्हे माझ्यावर अंगावर दाखल झाले आणि खूप कमी वयामध्ये मला न्यायालयाची पायरी चढावी लागली. हे प्रत्येक आयुष्य कार्यकर्त्यांच्या आयुष्यात होत नाही. मी हे सगळं झगडत असताना आणि संघर्ष करत असताना अनेकांचं अनेक कार्यकर्ते पाहिलेत की ज्यांना मोठं होता येत नाही, पदापर्यंत जाता येत नाही, निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये काम करता येत नाही. पण मी नेहमीच महिलांचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा आवाज बुलंद करण्याचं काम केलं. माझ्या खूप कमी वयामध्ये मी पोलिसांच्या लाटाकाटा खाल्ल्या. अक्षरशः मी ज्यावेळेस माझ्यावर गुन्हे दाखल व्हायचे त्यावेळेस मी पोलीस स्टेशनला पाच पाच तास, दोन दोन दिवस मी संडास बाथरूमच्या बाहेर झोपलेली आहे.
रडायचं नाही.
आणि अनेक वेळा न्यायालयामध्ये ज्यावेळेस आपण शेतकरी गुन्ह्यावर काम करतो तर त्यावेळेस ते वकिलाचे पैसे भरण्यासाठी, न्यायालयाचे पैसे भरण्यासाठी सुद्धा माझ्या खिशामध्ये पैसे नसायचे. पण अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आवाज बुलंद केला. माझ्या गेवराई तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी कधी माझ्याकडून वडापावची सुद्धा अपेक्षा केली नाही. मी बिनलग्नाची मुलगी होते. राजकारण गाजरडं असतात असं म्हणतात, पण माझ्या बापाने एवढं मोठं दगड काळीज करून एवढ्या राजकारणामध्ये मला घातलं, पण मी सुद्धा तशी वागले वागले आणि संघर्ष करत राहिले. पुढे छत्रपती संभाजीराजेंच्या आशीर्वादानं मराठा क्रांती मोर्चामध्ये आम्ही काम करत असताना संभाजीराजेंनी आम्हाला एकत्रित आणलं आणि त्या ठिकाणी आमचं लग्न झालं. लग्नानंतर सुद्धा एकही दिवस नवीन नवरी म्हणून मी राहिले नाही. मी दुसऱ्या दिवशी प्रभागाच्या बाहेर पडले आणि त्यांच्या लोकांसाठी काम करायला लागले. पण हे सगळं करत असताना माणसाकडून चुका होतात. माझ्या आयुष्यामध्ये माझं पूर्ण आयुष्य शेतकरी विरुद्ध कारखानदार यांच्या संघर्षामध्ये गेलेलं आहे. आणि आज इथं मी खेड्यातली मुलगी शहरात आल्यानंतर थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये माझं आयुष्य पूर्ण चेंज झालेलं आहे.
माझा लढा मागचा शेतकऱ्यांसाठी होता, पण या पुणे शहरामध्ये आणि या शहरामध्ये शेतकरीच नाहीत. ही मुवमेंट सगळी लक्ष घेण्यामध्ये माझ्याकडून काही चुका घडल्या असतील. लग्नानंतर आम्ही वीस तेवीस दिवसानंतर काश्मीरला गेलेलो होतो, तिथं हल्ला झाला. अनेक आमच्यासारखे कपल त्या ठिकाणी रूम मध्ये बसले असतील, पण आम्हाला ते वेदना झाल्या. आमच्या रक्तात रक्त चळवळ होती, संघर्ष होता. आम्ही घरातून बाहेर पडलो, महाराष्ट्रातल्या लोकांना प्रयत्न केले, त्यांना बाहेर काढलं, अनेकांना धीर दिला. आम्ही आठ दिवस तिथे थांबलो, लाल चौकामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना व्हिडिओ कॉल केला आणि ज्यावेळेस तो हल्ला झाला त्यावेळेस तो माझा व्हिडिओ व्हायरल झालेला तुम्ही बघतात. तो हल्ला झाल्यानंतर एका तासामध्ये मी दिलेली ती प्रतिक्रिया होती. त्याच्यानंतर दोन चार तासामध्ये आम्ही जखमींना भेटलो, त्यांना मी विचारलं की काय परिस्थिती झाली. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, त्यावेळेस देशभरामध्ये काहीच वातावरण नव्हतं या विषयाच्या संदर्भामध्ये. त्यावेळेस मी ती क्लिप दिलेली होती, कारण की मला असं म्हणायचं होतं की दहशतवाद्यांना आपल्या देशामध्ये कुठेतरी हिंदू मुस्लिम करायचंय आणि आपल्या देशाची एक अखंडता ही मोडून काढायची आहे, आणि म्हणून मी त्या ठिकाणी तसं म्हटले. परंतु नंतर तीन तासानंतर वातावरण बदललं, प्रतिक्रिया यायला लागल्या जखमींच्या, आणि त्यावेळेस कळालं की खरंच त्यांना धर्म विचारून मारलं आलेलं होतं. परंतु वरच्या लेवलला पक्षाच्या मोठ्या मोठ्या घड्या घडामोडी घडत असतात, त्याचा विक्टीम मी झाले. आणि त्यानंतर तो व्हिडिओ एवढा पसरला की नंतर मी भूमिका सांगितली माझी की हो, पहलगामचा आणि काश्मीरचा हल्ला हा फक्त फक्त धर्म विचारूनच झालेला आहे. परंतु मी ज्या पॉवरफुल ती भूमिका मांडली ती पॉवरफुल नंतर खाली जाऊ शकली नाही, कारण की मीडियाच्या माध्यमातून निगेटिव्ह गोष्टीला जेवढं पसरलं जातं तेवढं पॉझिटिव्ह गोष्टीला पसरा पडावा दिला जात नाही, आणि त्याचा विक्टीम मी झाले. आणि सोशल सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचा विक्टीम मी झाले आणि त्याच्यामुळे ही सगळी घटना घडली.
सोशल मीडिया म्हणजे म्हणायचंय
माझी भूमिका तिथपर्यंत पोहोचू शकली नाही, अनेकांना गैरसमज निर्माण झाले. आज पुन्हा मी प्रभाग क्रमांक एक आणि दोन ची तयारी करत असताना सहन होत नाही की सामान्य घरचे मुलं की हे इथपर्यंत जात आहेत, लढतायत, उमेदवारी आणतात, हे अनेकांना सहन होत नाही. आणि त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक दोन मधले जे काही पूर्वीचे उमेदवार असतील, आमचे विरोधक असतील, ज्यांना पिढ्यान पिढ्या राजकारण करायचंय, त्यांना हे सहन होत नाही की आठ महिन्यामधून आलेली मुलगी इथं, हा या आठ महिन्यामध्ये एखादी मुलगी येते, भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळवते, त्यांनी पूर्ण प्रकारे प्रभाग क्रमांक दोन मधून निगेटिव्ह व्हिडिओ बनवले.
देवेंद्रजींनी राहुलजींचं पण सांगायचं राहील,
त्याचबरोबर मी मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करत असताना त्यावेळेस आम्हाला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसांना मराठा समाजाच्या भावना व्यक्त करण्याची संधी भेटत होती. मुंबईमध्ये पहिल्यांदा मराठा क्रांती मोर्चा झाला, त्यावेळेस मी वयाचे विसाव्या वर्षी असेल, त्या समाजाच्या भावना मी मुंबईच्या त्या स्टेजवर मांडल्या. त्यावेळेस माझ्याकडून समाजाच्या भावनेच्या व्यतिरिक्त आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल खालच्या भाषेमध्ये एकही शब्द बोलला गेला नव्हता. पण कुणीतरी एक मुलगी होती क्रांती मोर्चातली, तिच्या तोंडातून असं वाक्य गेलेलं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, मी मराठा आरक्षण मागते, तुमची बायको मागत नाही. तर हे वाक्य माझ्या तोंडातील नाही, हे वाक्य कोणतरी इतर मुलीने बोललेलं आहे, परंतु आज ते माझ्या तोंड घशी पाडलेलं आहे आणि हे मीच बोलला सांगते. मी वारंवार सांगते की हे वाक्य माझं नाही, मी व्हिडिओ रिलीज करते, परंतु ही जी प्रभागातली टीम आहे विरोधकांची ट्रोलर्स करणारी, ही मोठ्या प्रमाणामध्ये फैलावत चाललेली, ह्याचा विक्टीम, ह्याचा बळी मी आज ठरलेले आहे. मला सगळ्यांना एकच विनंती करायची की सामान्य कुटुंबातून येऊन हे करणं,
राहुल गांधींचं सांगत आहे, राहुल गांधी कसे फोटो व्हायरल केले ते पण राहुल गांधी.
हा, राहुल गांधींचा एक फोटो माझ्यासोबत व्हायरल होतोय आणि मी कुठेतरी त्यांच्या मुवमेंटमध्ये आहे आणि भाजपमध्ये मला एंटर केलं असं पण पसरवलं जातंय. मी शेतकरी संघटनेत काम करत होते. राहुल गांधींचा व्हिडिओ बघा, आज पण माझ्या छातीला शेतकरी संघटनेचा बिल्ला आहे आणि मी त्यांच्याकडे घेऊन कापूस घेऊन गेलेले. माझ्या गावाकडून मी एसटीने राहुल गांधींना भेटण्यासाठी पोहोचले होते, कारण की ते मराठवाड्यात आलेले होते. एसटीने पोहोचून सकाळी साडेपाच वाजता मी त्यांना गाठलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की आयात निर्यात धोरण हे कापसाचं बदललं पाहिजे, त्याच्यावर काम झालं पाहिजे, तर शेतकऱ्यांना कापसाला न्याय भेटेल, शेतकऱ्यांना भाव भाव भेटेल. परंतु आज ते कापूस वगैरे सगळं सोडून दिलंय त्यांनी. फक्त त्यांनी काहीतरी व्हिडिओ व्हायरल करायचा, एखादं कुणाला तरी भेटतं, अशी खूप मोठी गँग मला वाटतं देशभरामध्ये झाली. याचं व्हिक्टीम सामान्य घरचे मुलं होत आहेत. एक तर कार्यकर्ता कुणी आपल्या सामान्य घरात लढणारा तिथपर्यंत पोहोचत नाही. तिथपर्यंत पोहोचून धनाभाऊंचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर मी तिथपर्यंत पोहोचू शकले त्यांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या सगळ्या आजपर्यंतच्या केलेल्या कामामुळे मी तिथपर्यंत पोहोचू शकले.
सहकार्यांमुळे.
परंतु आणि सगळ्या सहकाऱ्यांमुळे, धनाभाऊंना ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सहकार्य केलं त्यांच्यापर्यंत मी आज पोहोचू शकले. परंतु हे सगळं मोडीत काढण्यासाठी त्यांनी हे षडयंत्र केलेलं आहे. मला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीने मोठ्या मनाने मला या प्रक्रियेमध्ये स्वीकारलं होतं आणि ज्यावेळेस आपलं लग्न होतं त्यावेळेस हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपण पतीला देव मानतो, त्या ठिकाणी मी माझा त्यांना देव मानून त्यांनी घेतलेले निर्णय हे त्यांचा दोघांनी एकत्रितपणे विचार करून आम्ही भारतीय जनता पार्टीची पूर्ण आचारसंहिता असेल, त्यांचे नियम कानून असतील किंवा त्यांची एक ठेवण असेल, ती सगळी समजून घेऊनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. नेत्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी अनेक पक्ष देत नसतील उमेदवाऱ्या, परंतु भारतीय जनता पार्टीने माझं काम बघून, सर्वे बघून मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली होती. असं इतर पक्षामध्ये होताना दिसत नाही. मी त्यांचे खूप खूप आभार मानते. परंतु कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याचा जो आठ बाय दहाच्या खोलीमधून येतो, धनाभाऊंचं दोन हजार सतराच्या पूर्वीचं आयुष्य बघा तुम्ही, आठ बाय दहाच्या खोलीमध्ये धनाभाऊ मोठे झालेले आहेत. अक्षरशः त्या रूमला संडास बाथरूम सुद्धा नव्हतं, अशा परिस्थितीमध्ये धनाभाऊ मोठे झालेले आहेत. तिथंच बेडरूम, तिथंच किचन, वरतू कौलारू पडू नये म्हणून त्याला मध्येच खांब लावलेला, अशा परिस्थितीमध्ये हा कार्यकर्ता मोठा झालेला आहे. मग ह्या ट्रोलर्सला सगळ्यांना तुम्ही सहन करतात. मोठे मोठे लोक चुकतात, मी म्हणत नाही की मी चुकले नाही. पहलगामच्या प्रकरणामध्ये मी चुकले असेल, माफी पण मागितली, मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. अनेक मोठे मोठे लोक चुकतात, पण त्यांना तुम्ही ट्रोल करत नाही. तुमची शिकते बरोबर. सामान्य माणसाचा बळी घेताना तुम्हाला एक पोस्ट टाकणं, संघर्ष करणं, गुन्हे दाखल करून घेणं याच्यापेक्षा खूप पलीकडचं असतं हे. सहजच मोबाईल हातामध्ये घेऊन पोस्ट टाकणं, ती व्हायरल करणं एवढं सोपं हे आयुष्य नसतं. मुलीचं तरी कायमच नसतं. आणि मला असं वाटतं की ते तुम्ही सगळेजण केलं तर तुम्ही यशस्वी झाला. माझ्याशिवाय दुसऱ्या कार्यकर्त्याचा तुम्ही बळी घेऊ नये. पण जसा माझा बळी गेलाय, मला जाणीव आहे की प्रभाग क्रमांक एक मध्ये मी तयारी करत होते, पण प्रभाग क्रमांक दोन मध्ये ज्यावेळेस मला उमेदवारी भेटली त्यावेळेस सुभाष भाऊ चव्हाण असतील, माझी छोटी बहीण म्हणेल मी तिला, ती पण मी जशी बिना लग्नाचे असताना राजकारण करत होते, तसे बिना लग्नाची बापाच्या आधाराने राजकारण करणारी आदिती बाबर, तिला ही उमेदवारी भेटणार होती, पण ती मला भेटली. ती माझी बहिणीसारखी आहे, मी तिच्या वेदना कळू शकते. ती सुद्धा एका लढणाऱ्या बापाची मुलगी आहे. तिच्यावर माझ्याकडून अन्याय झाला, तिचे मी खूप खूप मागे मारते. पण भविष्य काळामध्ये जिथं कुठं मला यांना संधी देण्याचा प्रयत्न होईल त्यावेळेस मी सक्षमपणे माझा सगळा त्याग करून त्यांच्या पाठीशी उभा राहील. आज असं म्हणलं जातं की प्रभाग क्रमांक दोन मध्ये ह्यांनाच पॅनल कमकुवत करायचा होता म्हणून त्या ठिकाणी केलंय. पण मला त्या प्रत्येकाला सांगायचंय, मग राहुल दादा जाधव असतील, सुधीर वाघमोडे असतील आणि त्याचबरोबर आमच्या रेणुकाताई चलवादी असतील, या सगळ्यांना प्रभाग क्रमांक दोन मधल्या नागरिकांनी उचलून धरलं पाहिजे, यांच्या पाठीशी पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि यांना पंधरा तारखेला कमळ या चिन्हावर मतदान केलं पाहिजे. हे सगळं बाजूला सावरून मला एकच सगळ्यांना विनंती करायची आहे की मी भारतीय जनता पार्टीची आता कार्यकर्ता झालेली आहे, मी या पक्षामध्येच काम करणार आहे. सगळ्या संघ परिवाराने मला मोठ्या मनाने समजून घेतलं, अतिशय चांगली लोक आहेत ती, त्यांनी माझी भूमिका समजून घेतली आणि त्यांच्यासोबत मला काम करायचं. संघ परिवाराने मला समजून घेतलं आणि महाराष्ट्रामधल्या हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा मला विनंती करायची की इथून पुढच्या काळामध्ये मला हिंदुत्वासाठी, मी स्वतः हिंदू आहे, हिंदुत्वासाठी मला काम करायचं, तुम्ही सगळ्यांनी मला सामावून घ्यावं. आणि खेड्यातली मुलगी आहे मी, चुकली असेल, शहरातल्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला मला वेळ लागेल, मी त्या समजून घेईल, ती चळवळ समजून घेईल, संघ परिवार समजून घेईल, हिंदुत्व काय ते समजून घेईल आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढच्या माझ्या आयुष्याची वाटचाल करेल. झालेल्या सगळ्या चुकांबद्दल मी माफी मागते आणि माझ्या शहरात आणि राज्यात त्याचबरोबर जिथं जिथं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना माझी गरज असेल तिथं मी जीवाचं रान करणार आहे.
शहरात आणि राज्यात काम करणार.
मला माहिती आहे की आम्हाला मराठवाड्यामध्ये म्हणायचे की आपली मराठवाड्याची शेतकऱ्याची वाघीण आहे, परंतु वाघीण ज्यावेळेस जखमी झालेली असते तर त्यावेळेस ती अतिशय जोमाने काम करते. तसंच भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार निवडून जाण्यासाठी मी जोमाने काम करणार. मी जसं स्वतःसाठी लढले असते त्याच्यापेक्षा जास्त मी त्यांच्यासाठी लढणार. आमचे सगळे फाउंडेशनचे कार्यकर्ते, धनाभाऊंवर प्रेम करणाऱ्या माझ्या बहिणी, यांनी मी अतिशय नवीन असताना सुद्धा माझ्यावर बहिणीसारखं प्रेम केलं, त्यांचे ऋण मी आयुष्यात विसरू शकत नाही. मीडिया बंधू माझ्या पाठीमागे आतापर्यंत आयुष्यात अनेक वेळा तुम्ही उभा राहिल्यात, त्याच्याबद्दल मी तुमचे चरण धरते, तुमचे आभार मानते. भविष्य काळामध्ये सुद्धा तुम्ही या पुण्याच्या शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये जे कधी पाहिलं नव्हतं आपण शहर, त्याच्यामध्ये तुम्ही मला सामावून घ्याल, त्याबद्दल खूप आभार मानते. धनाभाऊ, राजकीय आयुष्य आपल्या दोघांचं आहे, पण माझ्यामुळं किंवा आपल्या एकत्रित येण्यामुळं तुमच्या राजकीय कार्यकिर्दीला काही झालं असेल किंवा होते, त्याबद्दल मी तुमची बायको म्हणून तुमचे चरण धरून तुमचे खूप खूप आभार मानते. तुमचे
खरं तर लढणारे कधी रडत नाही. आयुष्यात मी तुला सांगितलं रडायचं नाही, लढायचं. तर माझी माफी मागण्यापेक्षा पक्ष नेतृत्वाला तुझ्यामुळे जो काही त्रास झाला असेल त्यांची माफी मागणं उचित वाटतं आणि तू त्यांच्यासाठी तुझा घेतलेला पुढचा लढा तू लढावा असं तुला शुभेच्छा.
पण एक पती कसा असावा, म्हणजे अनेक वेळा राजकारणात महिला आहेत, पती पुढे राजकारण करतो, महिला मागे राहते. पण धनाभाऊविषयी सांगायचंय मला की त्यांनी कधी पण स्वतः मागे राहिले आणि तू आरक्षणावर महिलांचं लढतीये ना, तर तू समोर फ्रंट आली पाहिजे, ज्यांच्यासोबत काम केलं पाहिजे त्यांच्या प्रश्नांना तू भिडली पाहिजे. आरक्षणातली बाहुली म्हणून त्यांनी माझा कधीच वापर केला नाही किंवा त्यांचा पुरुषार्थ कधी त्याच्यामध्ये आडवा आला नाही. त्यांचे चरण धरते मी.
एकच.